आलो कूलर झाली, आमची खिडकी पॅक होऊन गेली. हॅपी गुढी गुढी म्हण, Gudi Padwa. Hi guys, good morning सगळ्यांना. आणि उद्या आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडव्यानिमित्त घर साफसफाई करणं चाललेलं आहे आणि उन्हाळा लागला आहे, त्यामुळे आमचे राज्य बघितलं का तुम्ही, शर्ट पॅन्ट न घालता आता आम्ही बनियनवर आलेलो आहोत, कारण आता तुम्हाला माहितीच आहे जळगावला किती ऊन आहे. शंभूचे पप्पा आणि आजोबा गेलेले आहेत कूलर आणण्यासाठी. कुठे गेले पप्पा? कूलर आणायला. आम्हाला लावायचं आहे मागच्या घरात कूलर. सो स्वयंपाक काय काय तयार आहे तो दाखवते. पोळ्या तयार झालेल्या आहे. ए काय चाललंय तुमचा? काय चाललंय?
काय चाललंय म्हणे?
मस्ती तू म्हण.
मोठी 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 मोठी.
शंभू काय चाललंय? मॅची चड्डी बनियान. आणि इथे आहे आज काय केली आम्ही, छोल्यांची भाजी केलेली आहे. बघा कढी लावून ठेवली आहे मी, कारण या घरात आहे फक्त शंभू आणि शंभूचाच पसारा आहे हा सगळा, इतर कोणीही नाही. गावाला गेलं आणि आलं की असा सगळा पसारा होतो, कोणते घेऊन जा कोणते घेऊन या, त्यामुळे हा सगळा पसारा झालेला आहे. मात्र शंभूसाठी भरून ठेवला आम्ही हा माठ, म्हणजे अजून चांगलं पाणी नाही भरलंय, थोडं हे फेकायचंच आहे, पुन्हा माठ धुवून चांगलं भरून ठेवावं लागेल. उन्हाळा लागलाच आहे आणि पाणी प्यायलं जातं, पाणी लागतंच प्यायला. आता त्याला आम्ही आतापर्यंत ना जरा साधंच पाणी देत होतो, मात्र आता उन्हाळा आलाय, आपल्याला स्वतःला गार लागतं, त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी सुद्धा छोटा माठ भरून ठेवलाय की हा माठ फक्त आणि फक्त त्याच्यासाठीच. आणि घरात पण ठेवायचा कुठे हा मोठा प्रश्न पडलाय, कारण त्याला दिसलं सारखं पाणी पिलतो. प्राईज नवीन खुर्च्या आलेल्या आहेत, अगदी पाहिलं काही रिबीन बिबीन लावून आलाय खुर्च्या आमच्या. हा फीत कापाची आमच्या राणीच्या हस्ते. आमची राणी खुर्चीत बसेल आणि फीत कापेल. ए शनू, खुर्चीत कोण बसेल?
चल आपण खुर्ची करा. हा, खुर्चीत कोण बसेल?
बाबू खुर् नवीन खुर्चीत कोण बसेल?
चल म्हणा, मी बघतो ना, आजी बघते.
आजी आणि शंभूसाठी खुर्च्या आहे. त्याने आधी सांगितलं खुर्च्या कोणासाठी आहे. अरे गे रे बो, स्वयंपाकच करता तू, आचारी हो पुढे जाऊन, आचारी हो तू, कॅटरचे काम कर तू पुढे गेला की. वा, आजी बसून पाहते कम्फर्टेबल आहे की नाही. आणि राणी पण बसते आमची. बस गे राणू.
बसून जरी
म्हणून हे बघ फटाके,
इथं वाटतं बघू, हे पाहिलं का?
असे फटाके फोडायचे, फटाके फोड फोड, चल फट फटाके. झाले का उन्हाळ्याची खरेदी सुरू?
मग कूलर आणला नवीन,
कूलर पण आणला गेलाय गाईस, नवीन कूलर मागच्या रूम साईडला लावायसाठी आणला गेलेला आहे, कारण मागच्या रूम मध्ये जो कूलर आहे ना
नया कूलर लाया.
तो लहान आहे, बट या कूलरमध्ये आणि फायबरच्या कूलरमध्ये फरक आहे.
हा मजबूत आहे.
हा मजबूत पण आणि याची हवा पण छान होते. हा कधी आमचा किती दिवस भारी, आमच्या लग्नाच्या वेळेस काढला गेला तो, नंतर आम्ही काढतच नाही या कूलरला.
हा अबोलीच्या जन्माच्या वेळेस घेतलाय अठ्ठ्याण्णव साली.
जन्मच बोलला नाही.
हा जन्म अबोलीचा अठ्ठ्याण्णव सालचा मोटर मोटर हा, अजूनही काय झालेलं नाही.
मशीन मशीन त्यातली जितकी छान आहे. नाही तर काय, दरवर्षाला नवीन घ्यावे लागतात.
लोक नवीन आले, बदलले, गेले.
घरात कोणला आम्ही.
ए काय चाललंय? कामावर लक्ष द्या, व्हिडिओ बंद करा. करा काका, कामावर लक्ष द्या. उन्हाळा लागलाय त्यामुळे चाललंय कूलरची स्वच्छता करणं. पाणी म्हणा. हे पा, सफाई कामगार स्वच्छ करा रे व्यवस्थित.
तिरपं कर, तिरपं कर.
आलो कूलर झाली आमची खिडकी पॅक होऊन गेली. आणि हे पाय घरात काय चाललंय? ए सगळं पाणी आजू आजोबांचं सांडून देतो, जेवू देत नाही त्यांना. आजी आमची बिचारी कंप्लेंट करते, पण काय करू, तो रोज ताटातच बसतो आजीच्या जेवाला.
अगं असं त्यांना तू भात छान खाल्ला त्याने.
<laughs>
म्हणून खाऊ दे, शिळा काय अंडा खाऊ दिला काय रात्रीचाच भात आहे.
ए गुंडुली काय? अरे अरे हे पाय पाय मला मारणं चाललंय. आपा तो नाही भाऊ, मला तो नाही मारलं, आपा ने मारलं. <laughs> करा करा सो गाईस, काय चाललंय आता? इथे करायचं आहे मसाले भात, कांदे टमाटे चिरून झालेला आहे. आईचा आहे आज सोमवार. ए राणी दुसम ए शंभू टर्न करून दाखव, टर्न शंभू टर्न करून दाखव, टर्न. काय केलं काय केलं आत्याने?
हा घे बॅट, घे बॅट घे. हा घे घे घे, हे घे. हा हे घे, मार त्याने. हा, मार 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 मार, त्या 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 बॅटने मार.
काय झालं भाऊ?
मार.
नाटकी झाला, दुसरं काही नाही.
मार.
हा वा, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
वा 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 वा. काय? हा घे.
दुसरा हा छोटू घे, छोटू घे, छोटू ये. डिरिन डिरिन खेळा खेळा. हा, का खेळते तू? आले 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 आले. सो उद्या आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ये इकडे. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आम्ही काय करणार आहे माहिती का तुम्हाला? उद्या आम्ही करणार आहे श्रीखंड. चमू श्रीखंड म्हण बरं. श्री श्री म्हण आधी खंड. हा श्रीखंड करणार आहे उद्या आम्ही. त्यासाठी आज शंभूची आता गेली होती बाहेर, तिने श्रीखंड आणलाय, डबे आणलेले आहेत श्रीखंडाचे डबे आणले. नंतर गुढीला लावायला हार फुलं वगैरे सगळं आणून ठेवले. उद्याची तयारी करून ठेवलेली आहे, कारण आमच्याकडे गुढी ही सकाळी लवकर उभारतो आम्ही.
कारण बारा वाजता नैवेद्य दाखवून आरती करून आम्हाला गुढी घरात घ्यायची असते. सो उद्यासाठीची तयारी आजच करून ठेवायला हवी ना, त्यामुळे पंचांग वगैरे सगळं नवीन आणलं गेलेलं आहे. तुमच्याकडे उद्या काय मेनू असतो मला कमेंट करून नक्की सांगा. खालचं घर जसं आवरलं ना तसं वरचं घरही आवरलं. <clears throat> म्हटलं चला आवरून घेऊया, उद्या गुढीपाडवा आहे तेच एक निमित्त आहे, नाहीतर सार पसारा असतोच. पसारा याच्यासाठी होता कारण आम्ही गेलो होतो गावाला आणि तिथून आलो, भरा कपडे इकडचं तिकडे तिकडचं इकडे असं करत. मी आज कपाट बघा किती सुंदर रचलं. माझं कपाट आहे ना नेहमी असंच असतं. सगळे ड्रेस वगैरे व्यवस्थित रचून झाले, साड्या व्यवस्थित रचून झालेल्या आहे सगळे इकडनं तिकडे. मात्र आता उद्या कुठली साडी नेसावी ना हा मला प्रश्न पडलाय. एखादी चांगली साडी नेसावी म्हटलं उद्या सण तर आहेच, सो नवीन एखादी नवी कोरी साडी पाहते मी कोणती नेसू असं. घर आवरता आवरता शेवटी असं वाटलं कांद्यांना खूप वास येतोय, कांदे बघ कचरा इतका बरेचसे सडले, शेवटी अर्धवट राहिलेलं आहे काम, बाकीचं पूर्ण करणार आहे थोड्या वेळात मी. हा का करू मी खेळायला चलू?
चल समजाय.
बरं तुम्हाला बॅट देतो, बॉल देतो, काहीच देत नाही तुम्हाला. आपा बरोबर खेळण्यात आलंय.
ओहो
मी काय घेऊ? ये बॉल पप्पा मारतील आणि माझं काम आहे फक्त यांना कुठे जो बॉल गेला असेल तो आणून देत जा. घे ग मन्यू. हा घे ना. मी काय करू? हा टाकू. हा खेळा. हा
खेळ तू.
क्रिकेट मॅच सुरू झालेला आहे. अरे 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 मला लागलं. मी गेली होती, म्हटलं आपण बघूया शूट करूया काहीतरी. तू इथे आई गादी बस, गादी. Out out Shambhu out, Shambhu out. असे का? आज चालले आप्पा, चालले. आप्पाचा व्यायाम होतो एवढाच, खाली वगैरे गेला असेल.
कुठे
आप्पा क्या बोलते, व्यायाम होतोय ना?
मामा
हा खिचडी, हो हो शिटी होते, खिचडी लावली आहे.
फिफ्टी होते. चल बॉल दे.
बर <laughs> कुकर पाहिला की कळतं त्याला खिची. आजोबा काय म्हणताय, रांगत रांगत ये म्हणे. हे पहा बेबी आमचा, जेव्हा रांगायचे दिवस होते तेव्हा रांगला नाही तो.
हा अच्छा बेबी ये ये बाळा ये, रांगत रांगत. हा असं असं रांगत रांगत ये.
<laughs> कसं रांगतो बेबी? बेबी कसा रांगतो दाखव.
हा
आला आला ये गो मुनी, ये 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 ये. आ हे पाय पा.
आला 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 रांगत आला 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 आला.
<laughs> <laughs> गाईज, सव्वा अकरा होत आले. याला मी म्हटलं चल आपण झोपूया. पा आजी कुलूप लावून गेली आहे, पण चाबी चाबी खेळायची आहे. चलायचं का झोपायला? मग काय करायचं इथे बसून? हा पाबी खेळायची का? चाबी म्हणता येत नाही, पाबी म्हणतो आम्ही. पाबी म्हणून सगळ्यांना म्हण हॅप्पी गुढी पाडवा. हॅप्पी गुढी गुढी म्हण, गुढी पाडवा. हम्म. सो गाईज, एक पिक्चर चालू होता, हॉरर मूवी, जी आता मी आणि अबोली आम्ही दोघी जणी बघत होतो. काय बघतेस बघ तूच आता. तर हे राजांना बाहेर खेळायचं होतं ना, शेवटी मला तिथून उचलून इथे आणलं आहे. मी पाबी खेळतो, पिक्चर गेला. सो गाईज हो दे. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. उद्या आहे गुढीपाडवा पासून आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होतंय. तर मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर हां पाय काढ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.